Belgaum शहरातील नवगोबा यात्रेसाठी भाविकांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या शिवाजीनगर येथील नव्या जागेचे भूमिपूजन आज सोमवारी सकाळी अकरा वाजता करण्यात आले. माजी आमदार अनिल बेनके आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते रमाकांतदादा कोंडुस्कर यांच्या हस्ते विधिवत पूजा व भूमिपूजन पार पडले. गेल्या अनेक वर्षापासून मध्यवर्ती बस स्थानक परिसरात दरवर्षी यात्रा भरत होती. मात्र येथे नव्या बस स्थानकाच्या उभारणीमुळे यात्रा स्थळ बदलण्याची गरज भासली. त्यामुळे शहर देवस्थान मंडळ आणि माजी आमदार अनिल बेनके यांच्या प्रयत्नातून शिवाजीनगर येथील पेट्रोल पंपासमोर कॅन्टोन्मेंटच्या मालकीची बावीस बाय सत्याहत्तर आकाराची जागा यात्रेसाठी निश्चित करण्यात आली आहे. या जागेची आखरे करून विधिवत पूजा करण्यात आली.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिते दूराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती नाची योगी कुमकुम केशरा हिरे खडित मुकुट शोभतो बरा. जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
आता आज
वर बघा जरा.
यावेळी माजी आमदार अनिल बेनके, शहर देवस्थान कमिटी अध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, रमाकांत कोंडुस्कर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
बेळगावची आस्था असलेली जागा म्हटल्यानंतर जिथं वर्षातून नागोबाची जत्रा होते आणि जेव्हा स्मार्ट सिटीमध्ये बसस्टँड बांधण्याचा निर्णय झाला त्यावेळी ही नागोबाची जागाची जागा अडथळा झाल्यामुळे आम्ही पाठपुरावा करून देवस्थान कमिटीचे रणजित पाटील असू दे, त्यांचे पदाधिकारी सगळ्यांनी मिळून पाठपुरावा करून त्या जागेबदली दुसरी जागा द्या म्हटल्यानंतर विशेष करून शिवाजीनगरच्या पेट्रोल पंपाच्या समोरची जागा दोन गुंठे जागा मिलिटरी व कॅन्टोन्मेंट या सर्वांनी मिळून दोन वर्षानंतर ही आज आमच्या ताब्यात दिलेली आहे.
दादा.
इथं मला वाटतं चार गदगे आणि एक मंदिर बांधण्यात येईल. विशेष करून बेळगावच्या हस्ती ही जागा जिथं परमनंट आपल्या देवस्थान कमिटीच्या ताब्यात मिलिटरीवाल्यांनी किंवा कॅ कॅन्टोन्मेंट दिल्याबद्दल त्या सर्वांचं अभिनंदन. विशेष करून बेळगावचे ब्रिगेडियर जयदीप मुखर्जी यांच्या प्रयत्नातून हे काम झाल्यामुळे त्यांचं अभिनंदन व धन्यवाद. एकूणच या जागेचा सदुपयोग व्हावा या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी आमची जी नागोबाची यात्रा सेंट्रल बस स्टँडच्या इथं होत होती आणि त्या ठिकाणी ते स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे अ, बिल्डिंग उभारली आणि आपलं जे मंदिर होतं, छो आपलं लहान मंदिर आणि ज्या आमच्या गदगा त्या ठिकाणी होत्या, तर त्या गदगा त्या बांधकामामध्ये गेल्या आणि मंदिर तेवढंच ते त्या ठिकाणी आहे. आणि मंदिर त्या ठिकाणी आत असल्याकारणानं आपल्या भक्तांची गैरसोय गैरसोय नागोबा यात्रा करत असताना होत होती. त्यासाठी अनिल बेनके दादा आमदार असताना रणजित पाटलांच्या नेतृत्वाखाली, अनिल बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्याला ह्याचा पाठपुरावा झाला आणि असंख्य असे भक्त त्याच्या पाठीमागं पाठपुरावा करत होते. आणि ही कायमस्वरूपी आपल्या भक्तांना त्यासाठी त्रास होऊ नये आणि आपली जी यात्रा आहे ही यात्रा व्यवस्थितरित्या पार पाडावी. जे भक्त यल्लमा डोंगरला जाऊन येतात ते आल्यानंतर जे या ठिकाणी यात्रा करतात ती यात्रा करत असताना तिचा त्रास होत होता आणि त्या त्रासाला त्रासाचा पण विचार करून दादांनी पाठपुरावा केला आणि ही जागा आज कायमस्वरूपी आम्हाला या ठिकाणी मिळाली. बसस्टँडचे जे कोणी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कायमरूपी <clears throat> पक्क्या बांधकामामध्ये या ठिकाणी गदगा करून देतो असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्याचा आज त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. धन्यवाद.
या ठिकाणी शहर देवस्थान मंडळाच्या वतीनं गेली दोन वर्ष आम्ही या पूर्वीची जी आमची जागा होती त्या जागेला बदली जागा आर्मीला आणि देवस्थान मंडळाला सरकारनं इथं हँडओव्हर केलेली आहे. मग त्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला दोन गुंठे जागा पूर्वीच्या नकाशाप्रमाणे सत्तावीस पंचवीस बाय सत्याहत्तरची जागा ही आम्हाला मिळालेली आहे. ही जागा मिळवण्यासाठी माजी आमदार अनिल बेनके यांनी फार प्रयत्न केलेले आहेत. बेंगलोर ऑफिसला तिथल्या अधिकाऱ्याला इकडं आणून जागेचा सर्वे करून सगळं केलेलं आहे. त्यांचं भरपूर श्रेय आमदार बेनके यांना जातेलं आहे. त्यामुळं त्या सर्वांच्या प्रयत्नानं त्यातमध्ये रमाकांत कुंडुस्कर असतील, परशुराम माळी असतील, माझे देवस्थान मंडळाचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही आज ठिकाणी या जागा इथे हे करून भूमिपूजन करण्यापर्यंत आम्ही आज इथं आलेलो आहे. लवकरच ह्या चार गदगा आणि लहान मंदिर इथं आमचं होणार आहे. आणि ह्याच्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये आमचे येणं जाणंसुद्धा व्यवस्थित गेट वेगळं सेपरेट असणार आहे. कारण दरवर्षीला आर्मीकडे जाऊन विनंती करा, हे करा, त्याच्यापेक्षा त्याने आम्हाला कायमस्वरूपी एक ऑर्डरच देतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी सुद्धा जे पेंडिंग काम आहे त्याच्यासाठी बेनके साहेबांनी प्रयत्न करून आमच्या हातात द्यावं एवढी विनंती करून मी आपली रजा घेतो.
भूमिपूजन सोहळ्यात माजी महापौर मालोजीराव आष्टेकर, शहर देवस्थान मंडळाचे अध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, परशुराम माळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यात्रेसाठी चौथरा व मंदिर उभारण्यात येणार असून भाविकांसाठी योग्य सुविधा उभारण्याचे नियोजन यावेळी करण्यात आले आहे.